नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. गुढीपाडव्याच्या दिवशी असे कोणते उपाय करावेत ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगलं राहील. चला आपण पाहूयात ते सगळे उपाय. पण तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुनिंबाची पानं जरूर टाकावीत आणि आंघोळ करावी. देवाची पूजा झाल्यानंतर गुढी उभारल्यानंतर गुढीला कडुनिंबाची पानं, धने आणि गूळ एकत्र करून नैवेद्य दाखवावा आणि नंतर तो सर्वांनी खावा. अर्थातच हे गुढी उभारल्यानंतर करायचं आहे. गुढीला आपण साखरेची जी गाठी बांधतो ना, तशीच गाठी आपण घरातल्या देवांना देखील अर्पण करावी. घरामध्ये जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीला देखील ती गाठी अर्पण करावी. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही गुढी उभारलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही गुढी उतरवता त्यावेळेस ती जी साखरेची गाठी आहे, तो हार आहे साखरेच्या गाठींचा, तो घरातल्या सगळ्यात लहान मुलाच्या गळ्यात घालावा किंवा घरातल्या सर्वात वयस्कर व्यक्तीच्या गळ्यात घालावा आणि त्याच्या पायाला हात लावून नमस्कार करावा. यामुळं घरामध्ये तुम्ही वयस्कर व्यक्तीच्या किंवा लहान मुलाच्या गळ्यात घातल्यानं घरामध्ये गोकुळ नांदतं असं म्हणतात. घरामध्ये साखरेची गोडी निर्माण होते असे म्हणतात. या संपूर्ण दिवसामध्ये धने, गूळ आणि कडुनिंबाची पानं याची छोटीशी गोळी किंवा लाडू करून तसे लाडू तुम्ही सर्वांना वाटा. तुमच्या जीवनामध्ये स्नेह तर वाढेलच वाढेल, परंतु तुमचं आरो आयुष्य किंवा आरोग्य हे देखील चांगलं होईल. गुढी उतरवल्यानंतर तुम्ही जी गुढीला बांधलेली कडुनिंबाची जी फांदी आहे त्यातली एकवीस पानं काढा आणि ती पैशाच्या कपाटामध्ये पांढऱ्या पुरचुंडीत घालून ठेवा. शक्य नसेल तर प्लॅस्टिकच्या छोट्या पिशवीमध्ये घालून ठेवली तरी चालतील. त्याचबरोबर काही सुट्टी नाणी देखील ठेवा. आता पुढच्या गुढीपाडव्याला ही पुडी विसर्जन करा, म्हणजे त्यातली जी पानं आहेत ती कुठेही टाका आणि ते पैसे वापरायला सुरुवात करा आणि पुन्हा नवीन पुन्हा नवीन पानं, पुन्हा नवीन पैसे अशा पद्धतीने पुन्हा पैशाच्या कपाटामध्ये ठेवून द्या. ते पैसे तुम्ही वापरा किंवा कोणाला तरी दान करा. अर्थातच गुढीला वापरलेली जी साडी आहे ती साडी त्या घरातल्या कोणत्याही ज्येष्ठ स्त्रीने किंवा सवाष्णीनं वापरलं तरी चालेल किंवा तीच साडी कोणत्याही गरजू सवाष्ण स्त्रीला दान केली तरी चालेल. त्या गुढीवरती तुम्ही जो काही पेला किंवा तांब्या जर लावला असेल तर तो तांब्या संध्याकाळी जेव्हा तुम्ही गुढी उतरवाल त्यावेळेस त्याच्यामध्ये एक हळकुंड टाका, थोडे सुट्टे पैसे टाका, गहू किंवा तांदूळ दोन्हीपैकी एक धान्य भरा आणि हा गडू कुठल्या तरी गरजू व्यक्तीला दान करा.
जर कोणी गरजू व्यक्ती घेणार नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही तो सोडून येऊ शकता. यामुळं आपल्याला धनधान्याला, मांगल्याला, पैशाला कमी पडणार नाही. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी सोनं, गाडी किंवा काहीही तुम्हाला आवडेल अशा चांगल्या गोष्टीची खरेदी करावी, ज्यामुळं त्या गोष्टींना बरकत येऊन कमी पडत नाही. गुढीला लावलेली लिंबाची पानं, त्यातली काही पानं काढून ही धान्यातल्या घरातल्या धान्यामध्ये ठेव ठेवावी. अन्नपूर्णा द्यावी, अन्नपूर्णा देवी यामुळं प्रसन्न राहते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरातील देवपूजेतील अन्नपूर्णा ही छोट्या पसरट ताटलीत घेऊन त्यावर तांदूळ ठेवावेत, त्यावर तिला स्थापन करावी, तिची यथासांग पूजा करावी, विविध पदार्थ, फळं, शिजवलेल्या पदार्थांचा नैवेद्य तिला दाखवावा, असं पूर्ण महिनाभर करावं. चैत्रांगण रांगोळी ही खूप प्रसिद्ध आहे, ही देवापुढं काढा. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करा आणि तो पूर्णत्वाला न्या. हिंदू धर्मातला नववर्षाचा हा पहिला सण असल्यामुळं तो श्रीखंड आणि गोड खाऊन साजरा करा. त्याचबरोबर गुढी उभारते वेळी ही विजयाची गुढी आपल्या आयुष्यामध्ये अशीच उभारलेली राहावी म्हणून प्रतिकात्मकता म्हणून ही गुढी प्रत्येकाने उभी करायलाच हवी. या दिवशी आवर्जून पाच किंवा अकरा आंबे आणा, ते देवापुढे त्यांना नैवेद्य दाखवा आणि या दिवसापासून आंबे खायला सुरुवात करा. आंब्याचं देखील दान करा. या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजेचं देखील अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणून सूर्याला दर्शन घ्या, अर्घ्य अर्पण करा. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी साधे सोपे उपाय करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा आणि आपल्याला आलेला अनुभव मला कळवा. Anand Pimpalkar Anandi Vastu Facebook page आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. पुन्हा एकदा नवीन वर्ष शुभचिंतन.